महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनखेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्रात.
नशीबवान अ, स्वतःला समजतो की ह्या मीरा भाईंदर शहरातील जनतेने मला तिसऱ्यांदा आमदार होण्याची संधी दिली आणि आज ह्या लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी nareshmhaske या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी nareshmhaske नावाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आम्हाला दिल्लीला पाठवायचा आहे. गेल्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाणाला चार लाख बारा हजाराचं मताधिक्य होतं, पण ह्या निवडणुकीमध्ये ते मताधिक्य तोडून आम्हाला पाच लाखापेक्षा जास्त लीड त्यांना द्यायचं आहे आणि नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करायचे, त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आम्हाला बघायची आमची जी इच्छा आहे ती शिंदे साहेब पूर्ण करतील याची आम्हाला खात्री आहे. आता ह्या रॅलीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत आणि ते सुद्धा आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे की सर्वसामान्य शिवसैनिक ते राज्याचा मुख्यमंत्री, त्याच पद्धतीने सर्वसामान्य शिवसैनिक ठाण्याचा महापौर तो या ठाणे लोकसभा मतदारसंघाचा खासदार, अशी नरेश म्हस्केंची नवीन ओळख होणार आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो. आम्हाला खात्री आहे की जास्तीत जास्त मताधिक्य या मीरा भाईंदर शहरातून नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी ही जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
सर, मीरा.